अब्दुलची स्वप्न. काय नाव आहे? ही गोष्ट तशी जुनी आहे. आपल्या देशावर इंग्रज राज्य करत होते ना, तेव्हाची. रामेश्वर नावाच्या एका छोट्या गावात हा मुलगा राहायचा. त्याचं नाव होतं अब्दुल. या अब्दुलचं एक छोटंसं स्वप्न होतं. मला शाळेत जायचं आहे, मला शिकायचं आहे, मला देशासाठी काम करायचं आहे. त्याच्या गावापासून थोडं लांब समुद्रकिनारी एक शाळा होती. पण अब्दुलनं कधीच त्याच्या आब्बाला सांगितलं नाही की मला शाळेत घाला. त्याचे आब्बा नाव चालवायचे. नाव म्हणजे जी नाव आपली पाण्यावर चालवायची. नावेतून रामेश्वरच्या मंदिरापर्यंत लोकांना घेऊन जायचे. एकदा अब्बा अब्दुलला म्हणाले, अब्दुल, आपण तुझ्या शाळेसाठी पैसे साठवूया का? तुझी अम्मी आणि मी शाळेत गेलो नाही, पण तू शाळेत गेला पाहिजे. अब्दुलला खूप आनंद झाला. अब्दुल आणि त्याचा भाऊ शाळेत जायला लागले. शाळेच्या अगदी जवळ समुद्र होता. वर्गात पंखे नव्हते, त्यामुळे खूप गरम व्हायचे. मग झाडाखाली शाळा भरायची. एका झाडाखाली गणिताचा वर्ग, दुसऱ्या झाडाखाली इंग्रजी, अशी मज्जा मज्जा असायची. एक दिवस पळापळीत अब्दुल चुकून वेगळ्याच वर्गात जाऊन बसला. तिथे गणिताचे सर शिकवत होते. त्यांनी आपल्या चष्म्याच्या वरून रागाने पाहिलं आणि म्हणाले, काय रे, तुझा वर्ग तो कुठला? तुला नीट शोधता येत नाही? कशाला आलास मग या शाळेत? जा, तुझ्या गावी परत जा. अब्दुलला खूप वाईट वाटलं, रागही आला. त्या दिवशी त्यांनी नवीन स्वप्न बघितलं. मी सगळ्यात चांगला विद्यार्थी होणार, गणितात पैकीच्या पैकी गुण मिळवणार. त्याने रात्रंदिवस मन लावून अभ्यास केला. काही महिन्यांनी परीक्षा आली. अब्दुलनं त्याचं स्वप्न पूर्ण केलं. गणितात त्याला पैकीच्या पैकी मार्क मिळाले. जे सर त्याच्यावर ओरडले होते ना, तेच त्याच्याकडे बघून हसत होते. त्याच्या आई वडिलांनाही खूप आनंद झाला. आईने मिठाई बनवली, बाबांनी सगळ्यांना मिठाई वाटली. पुढे भरपूर अभ्यास करून त्याने कॉलेजमध्ये जाण्यासाठी शिष्यवृत्ती मिळवली. अजून एक पूर्ण स्वप्न झालं. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या कॉलेजात तो जायला लागला. एकदा कॉलेजमध्ये दोन मोठ्या विमानांचं प्रदर्शन लागलं होतं. कॉलेजनंतर सगळी मुलं गेली तरी अब्दुल विमानांजवळ बसून राहिला. आता तो एक नवीन स्वप्न बघत होता. मलाही असं एखादं उंच उडवणारं यंत्र बनवायचं आहे आणि ते उडवायचंच आहे. तुमच्या लक्षात आलं का हा अब्दुल म्हणजे कोण होता? हा अब्दुल म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. College नंतर ज्यांनी इस्रो म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन मध्ये काम सुरू करायला सुरुवात केली, भारताचं पहिलं रॉकेट बनवलं, त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. APJ Abdul Kalam यांनी आशिया